चिठ्ठी लिहिलेली की माझे दोन करोड रुपये जे आहे राजेश नंदा देत नाही, त्यासाठी मी सुसाईड करत आहोत. त्यांना अटक देखील झाली होती, त्यांची जामिनावर सुटका झाली आणि हे प्रकरण न्यायालयामध्ये पेंडिंग आहे. असं असताना देखील राजेश नंदा यांची मजल कितपर्यंत आहे हे आपण पाहू शकतो. म्हणजे हे झालं एक प्रकरण, म्हणजे रेड्डी यांच्या रेडनंतर हे पहिलं प्रकरण आहे. ही वसई विरारमधली पहिली सी सी आहे जी पालिका आयुक्तांनी रद्द केलेली आहे. वास्तविक पाहता मनोज कुमार सूर्यवंशी यांचे आभार मानावे लागतील. त्यांनी कुठलाही राजकीय दबाव न स्वीकारता किंवा कोणाला दबावाला बळी न पडता स्वतःहून पुढाकार घेतला, सर्व पेपरची पाहणी केली आणि अशा प्रकारची जी आहे सी सी रद्द केली. वसई विरार परिसरात हे पहिलं प्रकरण आहे. बोगस पेपर असतील, बोगस टी एल आर असेल, बोगस सातबारा असेल, बोगस नकाशा असेल, हे दाखवून नगरपालिकेची प्रश-, फसवणूक केली. नगरपालिकेत तुम्ही जेव्हा सी सी मागायला जाता त्यावेळेला तिथे एक विधी विभाग असतो किंवा स-, स-, विधी विभाग असतो. त्यांचं काम असतं की बिल्डरने पेपर दिलेले ते संपूर्णपणे चेक करणं आणि चेक करूनच पुढचं सी सी देणं. ओरिजिनल टी एल आरवर जे पार्टनर्स आहेत त्यांची नावं आहेत. यामध्ये जे एक पार्टनर्स आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही सी सीसाठी ॲप्लिकेशन केलंच नाही आहे, त्यामुळे ते देखील न्याय न्यायप्रविष्ट प्रकरण आहे. याच्यावर रेड्डीने सुनावणी देखील केली होती. त्यामुळे जर त्यांची त्यांनी बांधकाम परवानगी मागितली नाही तर मग त्यांच्या सह्या केल्या कोणी, तर त्यांच्या सह्या